नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला असे म्हटले जाते. श्रीमद भागवत पुराणानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरेच्या तुरुंगात अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, लग्न वृषभ आणि बुधवारी मध्यरात्री झाला होता. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री श्रीकृष्णाच्या बाललीलेच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात. हा सण मथुरा आणि वृंदावनसह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा कृष्ण जन्माष्टमीचा आणि गोपाळकाला हा सण कधी साजरा केला जाणार आहे जाणून घेऊया. 26 ऑगस्ट 2024 सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते असे म्हटले जाते. तसेच वैष्णव संप्रदायातील लोक एकाच दिवशी कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा करतात. कृष्ण जन्माष्टमी पूजेची वेळ मध्यरात्री 12 ते 12:45 पर्यंत असेल. यंदा बाळगोपाळची पूजा करण्यासाठी 45 मिनिटांचा वेळ मिळणार आहे. तुम्हाला 27 ऑगस्टला सकाळी 11 वाजता उपवास सोडता येईल. या चुका अवश्य टाळा. 1. तुळशीला स्पर्श करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी तुळशीची पूजा केली असल्यास लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते. 2. मोकळे केस सोडू नका. तुळशीची पूजा करताना किंवा कोणत्या देवी देवतांची पूजा करताना महिलांनी केस कधीही मोकळे सोडू नका. तुळशी पूजेच्या वेळी केस बांधून ठेवा. 3.
तुळशीची पाने ओरबाडून तोडू नका. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करायची असतील तर ती ओरबाडून तोडू नयेत. सर्वात आधी तुळशीला नमस्कार करावा. यानंतर त्याची पाने हलक्या हाताने तोडून घ्यावीत. 4. परिक्रमा. तुळशीची पूजा केल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा करण्यास विसरू नका. तुळशी पूजेनंतर किमान 3 वेळा प्रदक्षिणा करा. 5. तुळशीचे वस्त्र बदला. काही लोक तुळशीचे वस्त्र झाकल्यानंतर ते बदलत नाहीत, तर इतर देवतांप्रमाणे तुळशीची वस्त्रेही बदलली पाहिजेत. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण करण्यासाठी जन्माष्टमी हा खूप शुभ दिवस मानला जातो. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते असे म्हटले जाते. तसेच वैष्णव संप्रदायातील लोक एकाच दिवशी जन्माष्टमीचा सण साजरा करतात. माझी कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.